नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज काय झालं, चटपटीत खाण्याची काहीतरी इच्छा झाली होती, तर मग काय पत्तागोबी होतीच घरी, तर मग केले असे चटपटीत कोरडे मनच्युरीयन. बघा किती छान झालेले आहेत, आतूनसुद्धा छान शिजलेले आहेत. इथे मी पत्तागोबी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता त्याचा किस करून घ्यायचा आहे. छान बारीक किस करून घ्यायचा. तुम्हालासुद्धा चटपटीत खाण्याची इच्छा होते का? तर करून बघा असे चटपटीत कोरडे मनच्युरीयन, खूप छान टेस्टी लागतात आणि घरचं साहित्य वापरून एकदम हेल्दी. सोबतच एक कांद्याचा किससुद्धा करून घ्यायचा आहे. लग्न वाढदिवसात तर नेहमीच खातो आपण असे ओले मनच्युरीयन, तर कोरडे मनच्युरीयन अशा प्रकारे करून बघा तुम्ही मुलांसाठी. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी, अर्धा वाटी बेसन. कोणी मैदासुद्धा यूज करतात, पण मला हेल्दी करायचे होते तर मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. आलं लसूण जिरे मिरचीची पेस्ट एक चम्मच, अर्धा चम्मच चाट मसाला, एक चम्मच आमचूर, चवीपुरते मीठ, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच धने पावडर आणि अर्धा चम्मच गोडा मसाला. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. संपूर्ण साहित्य एकजीव झालेलं पाहिजे. पत्तागोबीला छान पाणी सुटतात. आता मिक्स करून झालेलंच आहे. आता छान गोल राऊंडमध्ये छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बॉल्स करून घ्यायचे. आता करून झालेले आहेत. आता करूया तळण्याची तयारी. एक एक छान सोडून द्यायचे आणि मीडियम आचेवर पाच ते सहा मीडियम आचेवर छान तीन ते चार मिनिट तळून घ्यायचे आहेत गोल्डन ब्राऊन होतपर्यंत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
आता आपले मंचुरियन झालेलेच आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपी.